जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं राज्य शासनाकडून 8 मार्चपूर्वी लाडक्या बहिणींना 2 महिन्याचा सन्मान निधी दिला जाणार आहे. 7 मार्चपर्यंत पात्र महिलांच्या खात्यावर फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे 3000 रुपये जमा केले जातील, असं महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलंय. दुसरीकडे लाडक्या बहीण योजनेतील 1500 रुपयांची रक्कम 2100 रुपये देण्यावर कोणताही निर्णय झालेला नाही. किंबहुना राज्याच्या अर्थसंकल्पात तशी तरतूद केली नसल्यानं लाडकी बहीण योजनेतील सन्मान निधी वाढण्याची शक्यता कमी आहे.
8 मार्च रोजी जागतिक महिला दिन आहे. महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर आज महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी 7 मार्चपर्यंत लाडकी बहीण योजनेतील पात्र लाभार्थ्यांना 3000 रुपये दिले जातील असं स्पष्ट केलंय. फेब्रुवारी आणि मार्च या 2 महिन्याचा सन्मान निधी 8 मार्चपूर्वी मिळणार आहे. मात्र त्याचवेळी लाडक्या बहिणींना दरमहा 1500 ऐवजी 2100 रुपये दिले जातील ही चर्चा केवळ चर्चाच राहणार आहे. आत्ताच लाडकी बहीण योजनेसाठी राज्य सरकारच्या तिजोरीवर प्रचंड ताण आला असून अनेक विभागांच्या निधीला आणि विकास कामांना कात्री लागली आहे. अशावेळी लाडकी बहीण योजनेतील सन्मान निधी 1500 रुपयांवरून 2100 रुपये करणं सरकारला परवडणारं नाही. त्यामुळंच नामदार आदिती तटकरे यांनी सध्या तरी सन्मान निधीमध्ये वाढ होणार नाही याचे स्पष्ट संकेत दिलेत. राज्याच्या अर्थसंकल्पात लाडकी बहीण योजनेचा सन्मान निधी वाढवण्याची घोषणा केलेली नाही. सरकार एखादी योजना जाहीर करते तेव्हा ती 5 वर्षासाठी असते, त्यामुळं 1500 रुपये प्रमाणे सन्मान निधी दिला जाईल असं स्पष्ट करण्यात आलंय.